नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. मी मंगेश. राज्यात शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट आहे. मागील 6 महिन्यात राज्यात 543 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, तर मराठवाड्यात एकाच दिवशी 4 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अशी परिस्थिती असताना राज्याचे कृषीमंत्री हे सभागृहात रमी गेम खेळत आहे. यामुळे निर्लज्जम कृषीमंत्र्याचा मुख्यमंत्री यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी वर्धेचे शरद पवार गटाचे खासदार अमर काळे यांनी केला. ते वर्धेच्या आर्वीत पत्रकारांशी संवाद साधत होते. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, आर्वी, WARDHA.
काल राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ हा पाहण्यामध्ये आला आणि अतिशय वाईट वाटतं या गोष्टीचं की ज्या व्यक्तीकडं राज्याच्या कृषी खात्यासारखी जबाबदार खात्याची जबाबदारी आहे आणि शेतकऱ्यांचे इतके प्रश्न महाराष्ट्रामध्ये प्रलंबित असताना, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत असताना राज्याचे कृषीमंत्री सभागृहामध्ये रमी खेळतात आहे. याच्यावरनं या खात्याच्या संदर्भामध्ये जे मंत्र्यांचं गांभीर्य पाहिजे ते गांभीर्य किती आहे हे त्यानिमित्तानं कळून चुकतं आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की इतक्या बेजबाबदारपणे कृती करणाऱ्या कृषीमंत्र्याचा तात्काळ राजीनामा हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला पाहिजे. आणि आज जर आपण बघितलं तर मागच्या 6 महिन्यामध्ये माझ्या वाचण्यामध्ये आलं की 543 शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केल्या, मराठवाड्यामध्ये एकाच दिवशी 4 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि इतकी बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये असताना जर इतकं निर्लज्ज कृती जर राज्याच्या कृषीमंत्र्याकडनं होत असेल तर त्याची दखल घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ कृषीमंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि अशा पद्धतीची कृती ही महाराष्ट्रामध्ये चालणार नाही हा संदेश त्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे.